ए रुद्र, तयार आहे काय? तयार आहे ना?
या लवकर.
शिवला. आता जाऊ दुसरीकडे. टंगवायचं ना आज याला. तू आता आता तू सूर शिवाय सांगतोय. हो, तयार आहे का? तयार आहे ना? डाव आला माझ्यावर. अरे, कुठे पाहायला लागले? शेतकरी भावांनो, या खेळाच्या नादात मी विसरून गेलो खरं तर. हे आमचे सवंगडे. खेळ आपण बघितला असेल, खेळ आपल्याला माहित असेल, बऱ्यापैकी आपल्यापैकी अनेक जण हा खेळ खेळला असाल. याला म्हणतात सूर पारंब्या. जी काठी असते अशी कसलीही काठी तुम्ही घेऊ शकता. ती अशी तुम्ही एक पाय वरती करून, ज्याला आपल्या गावाकडच्या भाषेत तांगड्यातनं काठी बाहेर टाकायची, ज्याला सूर म्हटलं जातं या खेळाच्या भाषेमध्ये. आणि तो सूर ज्याच्यावरती डाव आलेला आहे त्यानं तो सूर घेऊन यायचा आणि जो गोल आखलेला आहे, आपण मागाशी बघितला असेल, त्या गोलामध्ये सूर ठेवायचा. तो ठेवेपर्यंत ज्यानं सूर टाकलेला आहे त्यानं पटकन झाडावरती चढायचं आणि बाकीचे खेळाडू ऑलरेडी झाडावरती असणार. आणि मग चुकून जर झाडावरच्या एखाद्या खेळाडूनं हा सूर जर शिवला तर त्याच पहिल्या खेळाडूवरती परत डाव येणार. पण समजा चुकून आपण सूर टाकताना त्या ज्याच्यावरती डाव आहे त्यानं जर त्याचा कॅच घेतला तर तो डाव त्याच्यावरती, म्हणजे ज्यानं सूर टाकलेला आहे त्याच्यावरती परत डाव येतो. तर असा एकंदरीत हा खेळ आहे. आता हा खेळ जवळपास कालबाह्य झाला, त्याचं कारण हा खेळ झाडाशी संबंधित आहे. सूर पारंब्या हा खेळच मुळात झाडाशी संबंधित आहे. आपण जो खेळ या ठिकाणी खेळलो याला पारंब्या ऑलरेडी तुम्हाला दिसू शकतात आणि या पारंब्या आता कुठे बघायला मिळत नाहीत. मध्यंतरी सगळ्या वृत्तपत्रांना खरं तर एक बातमी आली की महाराष्ट्रामध्ये सध्या फक्त 16% वन शिल्लक आहे. पर्यावरणाच्या दृष्टिकोनातून पर्यावरण चांगलं राहावं, समृद्ध राहावं याच्यासाठी खरं तर 33% जंगल हे एकूण पर्यावरणाच्या तुलनेमध्ये खरं तर असावं लागतं. पण सध्या 16% फक्त शिल्लक आहे आणि ते पर्यावरणासाठी घातक आहे. पुण्यासारख्या ठिकाणी ऑक्सिजन पार्क आपल्याला बघायला मिळतो. 100 रुपये द्यायचे, त्या जंगलामध्ये त्या झाडांमध्ये जायचं आणि एक तासाचा ऑक्सिजन घेऊन यायचा. म्हणजे अनेक मेट्रो सिटीमध्ये आता ती परिस्थिती आहे. तर हे सगळं बंद व्हावं असं वाटत असेल आणि चांगला शुद्ध ऑक्सिजन आपल्याला मिळावा, आपली लहानगी पोरं पुन्हा असाच एक सूरपारंब्याचा खेळ खेळावीत. पबजी खेळण्यापेक्षा आणि फ्री फायर सारखी गेम खेळण्यापेक्षा असे सूर पारंब्यासारखे खेळ हे मर्दानी खेळ आहेत खरं तर. झाडावरती मुलांना तुम्ही आता चढायला सांगा, त्यांना झाडावरती चढता येते का बघा, एवढी ती वीक झालेली आहेत.
तेव्हा हे सगळं फक्त तुम्हाला बघायला मिळेल आमच्या वावरामध्ये, कारण झाडं आमच्या वावरात आहेत, तुमच्या कारखान्यात नाहीत. बरोबर आहे का? कुठल्या इंडस्ट्रीमध्ये झाडं लागत नाहीत, कुठल्या नॅशनल हायवेवरती झाडं लागत नाहीत. झाडं ही आमच्या वावरामध्ये तुम्हाला जास्त बघायला मिळतील आणि जिथं झाडं आहेत तिथंच हा सूरपारंब्याचा खेळ मोठ्या प्रमाणात चालतो. त्यामुळे खरी पॉवर ही आमच्या वावरामध्ये आहे. खेळ जिवंत ठेवणारी सुद्धा पॉवर आमच्या वावरामध्ये आहे. अजूनही आमच्या वावर इज पॉवर या युट्यूब चॅनलला जर आपण सबस्क्राईब केलं नसेल तर अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.